Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण उन्हाळा स्पेशल कांदा भात बनवणार आहोत. कांदा भात अगदी सोपी आहे, खायला खूप मस्त टेस्टी वाटतो. तर यासाठी साहित्य घेतलेले आहे. 1 ग्लास बासमती राईस. बासमती राईस नसेल तर साधा कोणताही तांदूळ घेतला तरी चालेल. 15 ते 16 इथे छान छोटे छोटे साईजचे कांदे सोलून घेतलेले आहे. कांदे छान धुवून सोलून घ्यायचे आहे. तर आधी आपण तांदूळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. आधीच तांदूळ जर धुवून घेतला तर भात आहे ना मस्त मोकळा मोकळा होतो, त्यामुळे मी आधीच धुवून घेत आहे. कांदा भात हा खास करून उन्हाळ्यामध्येच केला जातो, कारण कांदा हा थंड असतो, त्यामुळे आपल्याला उन्हाळ्यामध्ये खूप फायदेशीर असा हा कांदा भात ठरतो. अगदी पटकन होतो, खूप जास्त वेळ लागत नाही आणि काहीतरी वेगळं असं म्हणून हा कांदा भात तुम्ही नक्की या उन्हाळ्यामध्ये करून बघा. नेहमी नेहमी आपण तेच तेच खातो, तर हा काहीतरी वेगळा असा हा कांदा भात आहे. आता 20 मिनिटासाठी आपण हे तांदूळ धुवून चाळणीवर ठेवून देऊ. तर इथे मी काही खडे मसाले घेतलेले आहेत. तर मेथी दाणे घेतलेले आहेत 8-10, कलमी, अर्धा चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच जिरे पावडर, अर्धा चम्मच धने पावडर, एक वेलची, छोटी विलायची, 2 लवंग, 7-8 मिरे घेतलेले आहेत. कसुरी मेथी अर्धा चम्मच, चवीनुसार तिखट घेऊ. 2 चम्मच मी इथे तिखट घेतलेला आहे, बारीक करून घेतलेला सांबार, हळद, जिरे अर्धा चम्मच जिरं घेतलेला आहे, अद्रक लसूण पेस्ट, उभी चिरून घेतलेली हिरवी मिरची आणि छोट्या साईजचे कांदे घेतलेले आहे, छान सोलून घ्यायची. एवढं साहित्य आपल्याला इथे लागणार आहे. तर गॅसवर मी हांडी ठेवलेली आहे. हांडी गरम व्हायला थोडा वेळ लागतो, तर कमी गॅसवर गरम होऊ देऊ. हांडीमधला भात खूप टेस्टी लागतो, त्यामुळे मी हांडीमध्येच हा भात करून घेत आहे. तर हांडी गरम झाली की यामध्ये आपण तेल घालू. तर 2 पळी इथे मी तेल घालत आहे. कांदा भात हा शक्यतो आपण उन्हाळ्यातच करतो आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला फायदेशीर असा हा ठरतो, कारण कांदा हा थंडच असतो. तर तेल गरम झालेलं आहे. आता जिरं घालू, तेजपान घालू, मोठी विलायची, छोटी विलायची, वेलची, लौंग हे सर्व इथे टाकून देऊ तेलामध्ये आणि कमी गॅसवर होऊ देऊ. खूप जास्त इथे मसाले टाकत नाही आहे.
मिरची घालू, कलमी मेथीदाणे घालू. मेथीदाण्याने भाताचा टेस्ट खूप मस्त येतो, तर मेथीदाणे नक्की घाला. अगदी 10 मिनिटांमध्ये हा भात तयार होतो आणि मेहनतसुद्धा खूप जास्त नाही या भाताला. अद्रक लसूण पेस्ट घालू, तिखट घालू, गरम मसाला, धनेपूड, जिरेपूड, हळद घालू आणि छान कमी गॅसवर हे मसाले शिजवून घेऊ. आता यामध्ये आपण हे सोलून घेतलेले कांदे घालू. कांदे छान 2 ते 3 मिनिटपर्यंत आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. अगदी छोटे छोटे कांदे दिसायला किती सुंदर दिसत आहे. चवीनुसार मीठ घालू. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हीसुद्धा या उन्हाळ्यामध्ये नक्की अशा प्रकारे कांदा भात बनवून बघा. आता 2 मिनिटांसाठी आपण झाकून देऊ. या ताटावर मी थोडं पाणी टाकत आहे आणि हेच पाणी आपण नंतर भातामध्ये सुद्धा टाकून देत आहे, कारण खाली न वाफ तयार होते तर लवकर हे कांदे सॉफ्ट होते. तर हिंग नक्की घाला, हिंग घातल्याने भाताची टेस्ट खूप मस्त येते. परत आपण झाकून देऊ ताट. बघा कलर किती छान आलेला आहे. आता धुवून घेतलेले तांदूळ यामध्ये टाकून देऊ आणि 10 मिनिटांसाठी भात छान शिजवून घेऊ. अगदी कमी गॅसवरच शिजवायचं आहे. 2 मिनिटांनी आपण पाणी टाकू या तांदळामध्ये, थोडं होऊ देऊ. हे जे पाणी मी टाकलेलं होतं ना, हे पाणी आपण या भातामध्ये टाकणार आहोत. तर या ग्लास मी 1 ग्लास बासमती राईस घेतलेला होता, तर याच ग्लासने आपल्याला 2 ग्लास पाणी टाकायचं आहे. बासमती राईस आहे त्यामुळे पाणी थोडं कमी टाकलं तरी चालेल, अर्धा ग्लास थोडं कमी टाकायचं, पण मी इथे 2 ग्लासेस टाकत आहे. 10 मिनिटपर्यंत छान भात शिजवून घेऊ कमी गॅसवर. कसुरी मेथी घालू. कसुरी मेथी घातल्याने खूप मस्त टेस्ट येते भाताचा.
तर इथे 10 मिनिट झालेलेच आहे. थोडा भात पाणी आटायचं आहे इथे आपलं. आणखी परत होऊ देऊ, 1 ते 2 मिनिटपर्यंत होऊ देऊ. मी भात पूर्ण कमी गॅसवरच शिजवून घेत आहे ना, त्यामुळे थोडा वेळ लागत आहे. मीडियम गॅस असला तर 10 मिनिटात होऊन जातं, तर मी अगदी कमी गॅसवरच शिजवून घेत आहे. थोडं पाणी आटवून घेऊ आणखी. अगदी मोकळा मोकळा हा भात तयार झालेला आहे बघा. तरी वरून मस्त हिरवागार असा सांबार घालू. दिसायलाच खूप मस्त असा दिसत आहे, खायलासुद्धा खूप टेस्टीच असा हा भात होतो. बघूनच तोंडाला पाणी सुटेल इतका मस्त दिसत आहे. आता परत आपण 1 मिनिट झाकून घेऊ. तर बघा मस्त दाणेदार आपला कांदा भात तयार झालेला आहे. आता प्लेटमध्ये आपण सर्व करून घेऊ. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून नक्की कळवा. बघा मस्त दाणेदार असा हा भात तयार झालेला आहे. अगदी एक एक दाणा दाणा असा मस्त वेगळा झालेला आहे. दिसायला जेवढा छान दिसत आहे ना एवढाच खायला सुद्धा खूप छान टेस्टी असा हा भात तयार झालेला आहे.
पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.
तोपर्यंत बाय.